नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये mirohitgore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, मुलांचं म्हणजेच आपल्या लहान मुलांचं आपल्याकडे आधार कार्ड असेल तर आता एक नवीन महत्त्वाची अशी आधार कार्डकडून अपडेट आलेली आहे. या अपडेटनुसार जर आधार कार्ड संदर्भात काही गोष्टी अपडेट नसतील तर आपल्या लहान मुलांचं आधार कार्ड बंद पडू शकतं. अशा प्रकारचं नवीन अपडेट UIDAIकडून आलेलं आहे. हे नेमकं अपडेट काय आहे, आपल्याला कोणकोणत्या गोष्टी पूर्ण केल्या पाहिजेत म्हणजेच आपल्या लहान मुलांचं आधार कार्ड बंद पडणार नाही, याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, जर आपल्या लहान मुलांचा आधार कार्ड update झालं नाही तर आता ते बंद होईल. हाच UIDAIचा नवीन नियम म्हणजे नवीन अपडेट आलेली आहे. जर तुम्ही वेळेत हे काम पूर्ण नाही केलं तर मुलांचा 12 अंकी युनिक आयडेंटिफिकेशन नंबर म्हणजेच त्यांचा आधार कार्ड नंबर हा बंद केला जाऊ शकतो. आता हीच अपडेट नेमकी काय आहे व आपल्याला काय अपडेट करायचं आहे हे जाणून घेऊ. बायोमेट्रिक्स अपडेट करणं अनिवार्य म्हणजेच UIDAIने मुलांसाठी आधार कार्डच्या नियमांमध्ये मोठे बदल केलेले आहेत. 5 वर्षांच्या कमी वयाच्या आधार कार्ड मिळालेल्या मुलांना 7 वर्षाचे झाल्यानंतर त्यांचे बायोमेट्रिक्स अपडेट करणं अनिवार्य आहे. म्हणजेच 5 वर्षांपेक्षा कमी लहान वयाची जी मुलं आहेत त्यांचा आधार कार्ड काढताना आपण पाल्यांच्या बायोमेट्रिकवर ते पाल्यांच्या व्हेरिफिकेशनवर त्यांना आधार कार्ड हे दिलं जातं. पण हीच मुलं जेव्हा 7 वर्षाची होते तेव्हा आता नवीन नियमांनुसार त्यांचं बायोमेट्रिक म्हणजेच बोटांचे ठसे अपडेट करणं महत्त्वाचं आहे. जर असं केलं नाही तर मुलांच्या आधार कार्डचा 12 अंकी नंबर म्हणजेच युनिक आयडेंटिफिकेशन नंबर निष्क्रिय होणार आहे. एका अधिकृत निवेदनात ही माहिती UIDAIकडून देण्यात आलेली आहे. आता आधार कार्डमध्ये नवीन अपडेट नेमकी काय स्वरूपाचे आहे हे सविस्तर समजून घेऊ. अपडेटनुसार आता 7 वर्षापर्यंतच्या मुलांना आधार कार्डमध्ये बायोमेट्रिक अपडेट करणं आवश्यक आहे. UIDAIचा या 7 वर्षापर्यंतच्या मुलांचे बायोमेट्रिक अपडेट करण्यावर हा भर दिलेला आहे. जवळच्या आधार सेवा केंद्रात जाऊन तुम्ही मुलांचे बायोमेट्रिक अपडेट करू शकता. म्हणजेच मुलगा जर 7 वर्षाचा झाला असेल आणि त्याच्या यापूर्वी आपण आधार कार्ड काढला असेल तर त्यानंतर जवळच्या आधार केंद्रावर जाऊन आपल्याला त्या मुलाचे बायोमेट्रिक अपडेट करायचे आहेत आणि हे झालं तरच त्याचा आधार कार्ड सुरू राहील आणि हे जर आपण अपडेट केलं नाही तर त्या मुलाचं आधार कार्ड बंद होईल.
जर एखाद्या मुलाचं आधार कार्ड 5 वर्षाच्या वयात बनवलेलं गेलं असेल तर तो 7 वर्षाचा झाल्यानंतर त्याचं बायोमेट्रिक अपडेट करणं आवश्यक आहे आणि बायोमेट्रिक अपडेट केल्यानंतर त्याचं आधार कार्ड सुरू राहील आणि ते जर अपडेट केलं नाही तर आपल्या मुलाचं आधार कार्ड बंद होईल. तर अशाच प्रकारची ही अपडेट UIDAIकडून होती. ही अतिशय महत्त्वाची अपडेट व हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे तिथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील. नवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.